अमरावती शहरात चार सप्टेंबरला भर दिवसा सराफा व्यावसायिक अरविंद चावरे यांना अडवून त्यांना पिस्तुलाचा धाक दाखवीत चावरे यांचेकडील सोने चांदीचा मुद्देमाल घेऊन दोन अज्ञात युवक पसार झाले होते. या घटनेत शहर गुन्हे शाखेच्या पथकाने तात्काळ शोध लावून आंतरराष्ट्रीय लुटमार करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश केला आहे. पथकाने या घटनेच्या आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून तीन किलो वजनाचे ऐवज अंदाजे दोन लाख पन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला. दोन्ही आरोपी कुख्यात असून रेकॉर्डवर सुद्धा आहेत. या घटनेवर शहर पोलीस आयुक्त नवीन कुमार रेड्डी यांनी माहिती स्पष्ट केली आहे. अमरावती शहरातील गाडगेनगर पोलीस स्टेशन हद्दीत येत असलेल्या हर्षराज कॉलनी येथे सराफा दुकान संचालक अरविंद उत्तमराव चावरे हे त्यांचे निवासस्थानावरून चार सप्टेंबरला सकाळच्या सुमारास आपल्या वडिलांसोबत दुचाकीवरून सोने चांदीच्या दोन पिशव्या घेऊन जात असताना वसुंधरा कॉलनी येथे अज्ञात आरोपींनी त्यांचे दुचाकीला लाथ मारून त्यांना खाली पाडले. अरविंद चावरे यांच्यासह वडिलांना सुद्धा मारहाण करण्यात आली. सोबत असणाऱ्या आरोपींनी पिस्तुलाचा धाक दाखवीत त्यांचे वडिलांकडील पंचवीस किलो वजनाचा चांदीचा ऐवज घेऊन पसार झाले होते. या घटनेनंतर अरविंद चावरे यांनी गाडगेनगर पोलीस स्टेशनला तक्रार सुद्धा केली होती. पोलिसांनी आरोपीचा तपास लाव लावण्यास वेगवेगळे पथक सुद्धा तैनात केले होते. प्रकरण अतिशय गंभीर आणि लूटमारीचे असल्याने शहर पोलीस आयुक्त नवीन चंद रेड्डी यांनी मात्र विशेष लक्ष दिले. अखेर शहर गुन्हे शाखा युनिटच्या पथकाने विविध ठिकाणी असलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्याची पाहणी करून आरोपींचा छडा लावला. आरोपींच्या शोधात पथक नागपूर शहरात गेल्या चार दिवसापासून सापळा रचून बसले होते. यात नऊ सप्टेंबर रोजी पोलीस पथकाने नागपूर शहरातील मनकापूर येथून दोन आरोपींना ताब्यात घेतले. मूळच्या उत्तर प्रदेश प्रतापगड जिल्ह्यात राहणारा ट्रक ड्रायव्हर असलेला बेचाळीस वर्षीय आरोपी गयासुद्दीन महा महासुद्दीन कुरेशी, तर दुसरा मूळ मध्य प्रदेश राज्यातील बालाघाट जिल्ह्यात राहणारा सदोतीस वर्षीय आरोपी मोहम्मद साजिद मोहम्मद हारून या दोघांना मोठ्या शिताफीने ताब्यात घेतले आहे. पोलिसांनी दोन्ही आरोपी जवळील तीन किलो चांदी अंदाजे किंमत दोन लाख पन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणातील आरोपींनी वापरलेली ॲपॅचे व बुलेरो गाडी वरुड तालुक्यातून चोरी केल्याचे समजते. आरोपींनी नागपूर भंडारा येथून सुद्धा दुचाकी चोरल्याची कबुली दिली आहे.
जी अ, गाडगेनगर हद्दीमध्ये जावरे ज्वेलर्सच्या अ, मालक आणि त्यांचे वडील जे अ, त्यांच्यावर जो दरोड्याचा घटना झाला होता, ज्याच्यामध्ये अ, फिर्यादी मोटरसायकलवर जात होते आणि त्यांना अचानक येऊन अ, चार लोकांनी अ, मारहाण केली आणि त्यांची जवळची बॅग हिसकावून पळून गेले होते. आणि त्या घटनेमध्ये वापरलेली मोटरसायकल आणि जी फोर व्हीलर गाडी होती त्या गाडीचा ट्रेस करून आमच्या क्राईम ब्रँचच्या टीम्सनी त्याचा अ, मागोवा, त्याच्या म, जो जो काही C C T V footages मिळाले वेगवेगळ्या ठिकाणी, वेगवेगळ्या शहरात, त्याचा सर्वांचा अभ्यास करून नागपूर शहरातील मानकापूर भागात अ, दोन आरोपितांना ट्रेस केले आणि त्यांना अरेस्ट केल्यानंतर त्यांच्या घ- घरझडतीमध्ये अ, जे आहे चोरीचं सामान सर्व मिळालेलं आहे. अ, ते रिकव्हरी करण्याची कारवाईसुद्धा झालेली आहे आणि त्यासोबतच घटनामध्ये वापरलेली जी मोटरसायकल आहे तीसुद्धा ट्रेस झालेली आहे. आणि या घटनेमध्ये इतर जे साथीदार आहेत आरोपीचे, मुख्य आरोपीचे, त्यांचासुद्धा मागोवा मिळालेला आहे. ते प्रतापगड जिल्हा यू पीमधील आरोपी आहेत आणि त्या आरोपींनासुद्धा लवकरात लवकर आम्ही अ, ताब्यात घेऊन अ, त्यांची पुढची जी आहे कायदेशीर कारवाई करण्यात येईल. सराफा व्यवसाय व सुवर्णकार व्यावसायिकांना मीटिंग घेऊन सूचना देण्यात आलेल्या आहेत. वेळोवेळी त्यांच्या बैठका होत असतात. तर त्या सर्वांना हेच आवाहन आहे की आपले जे मौल्यवान वस्तू, दागिने आणि जे काही ज्वेलरी आहे त्याबद्दल ज्या काही काळजी घेण्याच्या संबंधात जे काही सूचना पोलीस विभागाने दिलेल्या आहेत, अ, त्याच्यामध्ये अ, कॅरी करताना जी काळजी घेतली पाहिजे, दु- शहरात आपल्या दुकानामध्ये जे सी सी टी व्ही लावला पाहिजे आणि अ, काही लोक जे आहेत चिटिंग करण्यासाठी मोडस ऑपरेंडी वापरतात, ज्याच्यामध्ये ते लक्ष विचलित करून अ, दुकानातला किंवा आपल्या हातातली बॅग चोरून नेऊ शकतात. तर अशा व्यक्तीपासून सावधान पण राहणे आवश्यक आहे. तर ज्या ज्या वेळेस आपण मौल्यवान वस्तू कॅरी करता त्यावेळेस सतर्क राहणे, सावधान राहणे हे फार आवश्यक आहे.